जय श्रीराम. आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये विश्व हिंदू परिषदच्या वतीने निवेदन देण्यात येत आहे की ज्या औरंग्याने छत्रपती शिवरायांना आयुष्यभर छळलं, छत्रपती शिवरायांचा घात करण्यासाठी टपून होता, ज्याने स्वराज्य आपलं संपवण्यासाठी आयुष्यभर त्यानं महाराष्ट्रात येऊन राहिला आणि त्या ज्या औरंग्यानं आत्ताच तुम्ही सर्वांनी बघितलं असेल की छावा चित्रपटाच्या माध्यमातून जो उद्रेक होत आहे जनतेच्या मनामध्ये की प्रत्येकजण चित्रपटगृहाच्या बाहेर आल्यावर त्या औरंग्याची कबर ह्या महाराष्ट्रात असणं हा महाराष्ट्राला कलंक आहे अशी प्रत्येकाच्या मनामध्ये भावना आहे आणि ही भावना आता वाढीस लागली आहे. तर छत्रपती संभाजी महाराजांचा छळ करून मारणाऱ्या हरामखोर औरंग्याचा या या आपल्या शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये काही काम नाही, तर त्याची कबर महाराष्ट्रातून हटवली गेली पाहिजे अशी या विश्व हिंदू परिषदची मागणी आहे. आणि ह्या मागणीच्या मागचा उद्देश काय आहे तर जसं अफजल्याच्या कबरीचं उदात्तीकरण होऊन पुन्हा दर्गा बनला, अक्षरशः तिथं उरूस भरायला सुरू झाला, तसं या औरंग्याच्या कबरीचं होऊ नये, उदात्तीकरण होऊ नये, तिथं कुठलंही दर्गे वगैरे होऊन पुढच्या पिढीपर्यंत चुकीचा संदेश जाऊ नये, जेणेकरून पुढच्या पिढीला वाटेल की खराच हा कोणीतरी महान बादशाह होता. जे आता सध्या काही सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण बघतोय की सुरुवात झाली आहे, त्यामुळे काय होतं की औरंगजेब हा महान बादशाह होता असं समोर यायले लोकांच्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि संभाजी महाराजांचं उलट महत्त्व कमी होत आहे. तर हे होऊ नये, पुढच्या पिढीपर्यंत खरा इतिहास पोचावा आणि अशा व्यक्तीची ज्याने स्वतःच्या बापाला आणि भावाला सुद्धा माफ केलं नाही, स्वतःच्या बापाचा आणि भावाचा सुद्धा खून केला, अशा व्यक्तीची कबर या महाराष्ट्रात असणं हा महाराष्ट्राला कलंक आहे आणि तो कलंक पुसला जावा यासाठी विश्व हिंदू परिषद आज मागणी करत आहे आणि पूर्ण महाराष्ट्रभर यासाठी निदर्शनं करत आहे. याचा आपण पाठपुरावा करणार आहोत आणि विश्व हिंदू परिषदनं यापुढे जाऊन जर सरकार या कामात कुचकामी ठरली तर याचा पाठपुरावा कारसेवा करून पण घेता येईल का या संदर्भात विचार चालू आहे विश्व हिंदू परिषदचा.
महत्त्व कमी केलं जात आहे असं म्हणतायत तुम्ही, पण दुसरीकडं छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याहून आग्र्याहून त्यांची जी सुटका झाली ती लाच देऊन केली गेली असं एक वक्तव्य राहुल सोलापूरकरांनी केलं होतं.
हो, आज
त्याचा कुठेही आपल्या संघटनेच्या वतीने निषेध नाही, साधं निवेदनही.
तुम्ही पोचण्यात कमी पडलात असं मला तरी वाटतंय.
असं माझं तरी मत आहे. तुम्ही त्यावेळी पोचला नाहीत. कोरटकर असो किंवा अजून कुणी तो राहुल्या सोलापूरकर असल्या भाडकाऊंना महाराष्ट्रात स्थानच नाही. या संदर्भात आमच्या सोशल मीडिया पोर्टलवर सुद्धा या संदर्भात आहे.
नाही नाही आज जसं आपण प्रशासनाकडे निवेदन दिले तसं कुठलंही निवेदन दि
हां, मला सांगा त्याची लायकी आहे का? त्याच्यासाठी निदर्शनं करायला विश्व हिंदू परिषद सारख्या आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या संघटनेनं असल्या गोष्टीसाठी त्या व्यक्तीसाठी येण्याची लायकी नाही त्याची. औरंग्याची तेवढी तरी आम्ही लायकी समजतो म्हणून इथपर्यंत आलो. मोठा सेलिब्रिटी नाही, त्याला आम्हाला सेलिब्रिटी करायचं नाही तसल्या विकृत व्यक्तींना.
नाही, अशी वक्तव्य वारंवार केली जात आहेत, त्याला चाप लावण्यासाठी आपण निवेदन दिलं नाही साधं.
हो, जे काय आहे ह्या संदर्भातलं हां हां हां
तो त्याची किंमत किती काय हा हा भाग वेगळा, पण कायदेशीर कारवाईसाठी आपण कुठंच मागणी केलेली नाही,
कायदेशीर कारवाईसाठी तुम्हाला आपले सुदर्शन साखरे महाराज आहेत इथं, सगळ्या जिल्ह्यांमध्ये फिर्याद सुद्धा दिलेली आहे, त्यांच्याकडून तुम्हाला फिर्यादीची प्रत मिळू शकेल. विश्व हिंदू परिषद संघटना नावानं का फिर्याद दिली जात नसते, व्यक्तीच्या नावानेच फिर्याद दिली जात असते.
पण आमच्यापर्यंत पोहोचलं नाही त्यामुळे.
हो, प्रत्येक जिल्ह्याचे आहे रेकॉर्ड आहे, आपल्याला मिळून जाईल ते.
Okay, thank you.
सगळीकडे फिर्याद दिलेली आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.